या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग या कार्यालयासमोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आमरण उपोषणाची सुरुवात. सार्वजनिक बांधकाम विभाग या कार्यालयाकडून सन दोन हजार एकवीस व पंचवीस या कालावधीत कोट्यवधी रुपये भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी व ठेकेदार यांच्या निषेधार्थ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन दोन हजार एकवीस ते पंचवीस या कालावधीत कोट्यवधी रुपये दुसरीकडे वळवणाऱ्या अधिकारी व ठेकेदार यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. महापालिका महापालिका क्षेत्रातील मूलभूत सुविधा विशेष तरतूद योजना सन दोन हजार एकवीस पंचवीस झालेलं काम दाखवून बोगस बिल उचलणारी अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. माजी अधीक्षक अभियंता संजय माळी, कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, उपअभियंता श्रीकांत गायकवाड, माजी शाखा अभियंता विशाल लेंगरे व मक्तेदार गायत्री कन्स्ट्रक्शन व यश उमेश हत्ते यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार ऍक्टनुसार कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. प्रशासनाची दिशाभूल करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करून मक्तेदारांना देण्यात आलेले बिल वसूल करून घेण्यात यावं व मक्तेदारांना कायमच ब्लॅक लिस्ट यादीत टाकण्यात यावं. यावेळी संस्थेचे सचिव सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे, अध्यक्ष तुळजाराम आलम, अभिजित जाधव, रोशन सोनकांबळे, ज्योती शिरकुल, रोहन सखी, साक्षी सोनकांबळे, विश्वरत्न कांबळे आदी कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली व त्याच पद्धतीने सोलापूर महानगरपालिका मूलभूत सोयीसुविधा व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना या योजनेअंतर्गत महापालिकेकडून काम झालेले आहेत व ते झालेलेच काम सार्वजनिक बांधकाम विभाग, अ, कार्यकारी अभियंता व शाखा अभियंता व उपअभियंता हे अशा अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपयाचे प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन झालेले काम, महापालिकेचे झालेले काम हे याने झालेले असे दाखवून बोगस बिला काढण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने महापालिके आणि कार्यकारी अभियंता पी डब्ल्यू डी यांच्या दोघांचं संगनमत झालेलं या ठिकाणी असं दिसून येत आहे. आम्ही गेल्या एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाला बसलो होतो. सात दिवस आमरण उपोषणाला बसून सुद्धा या अधिकारी लोकांना जाग आली नाही व त्याच पद्धतीने झालेला भ्रष्टाचार हे घशात घालण्याचं काम हे अधिकारी करत आहेत व सामान्य नागरिकांची दिशाभूल करून कोट्यवधी रुपयाच्या प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन हे अधिकारी मोठे होण्याचं काम या ठिकाणी होत आहे व आम्ही प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश आम्ही निदर्शनास आणून देऊन आज तगायत कोणती कारवाई झालेली नाही. अशी आमची आज मागणी आहे की आम्ही कार्य कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता या कार्यालयावर आज रोजी आम्ही आमरण उपोषणास बसलेला आहे. तात्काळ या अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत आमचे गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे. दुसरं जे ठेकेदार आहेत त्यांना बिल अदा करण्यात आलेले आहे, बोगस बिलं, ते बिलं वसूल करून हे जे मक्तेदार आहेत, एक गायत्री कंस्ट्रक्शन आणि उमेश हत्ते, या आधी मक्तेदारांवर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करून हे बिलं बोगस आहे, हे बोगस बिलं जे काढण्यात आले ते वसूल करून घेऊन प्रशासनाचा तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांवर गुन्हे दाखल करून यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचा आमरण उपोषण हे चालूच राहील. या ठिकाणी मी असं या अधीक्षक अभियंता यांना इशारा देतो. धन्यवाद.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.